बातमी आहे solapurातून. solapurमधील ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्साहामध्ये होमप्रदीपन विधी संपन्न झालाय. सिद्धरामेश्वर महाराजांचा जयघोष करत होम मैदानावरती मानकरी आणि सेवेकऱ्यांनी गर्दी केली होती. मानाच्या नंदीध्वजांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहिल्या नंदीध्वजाला नागफणीचा साज चढवण्यात आला होता. होम मैदानावरील अग्निकुंडामध्ये कुंभार कन्येला प्रतिकात्मक स्वरूपामध्ये अग्नी देण्यात आला. पांढऱ्या वेशातील बारा बंदी परिधान केलेल्या भाविकांच्या उपस्थितीत होमविधी पार पडला. अग्निकुंडात होमविधी झाल्यानंतर मानाच्या सात नंदीध्वजांनी प्रदक्षिणा घातली. गड्डा यात्रेतील नयनरम्य होमविधी सोहळा हा आपल्याला या पद्धतीनं पाहायला मिळतोय. अतिशय नयनरम्य अशी दृश्य त्यातनं पाहायला मिळतात. तर पाहूयात या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
solapurचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या गड्डा यात्रेचा आजचा तिसरा दिवस. आजच्या दिवसाची जर महत्त्व पाहायचं झालं तर आजच्या दिवशी होम मैदान या ठिकाणी होम विधी जी आहे शिवयोगी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेतली जी मुख्य उत्सव असतो तो म्हणजे होम विधीचा, आणि तो होम विधी जे आहे तो नुकताच पार पडला आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या साती नंदी ध्वजाच्या ज्या काट्या आहेत, साती नंदी ध्वज जे आहेत ते होम कट्ट्याला जे आहेत त्या प्रदक्षिणा मारताना दिसत आहेत. एकंदरीत जर दृश्य पाहायला गेलं तर सोलापूरकर जे आहेत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचे जे भक्त आहेत त्यांचा पोशाख जर पाहायचा म्हटला तर त्यांचा पोशाख अशा पद्धतीने आहे की बाराबंदीचा पोशाख एकंदरीत दिसून येतोय. पांढऱ्या रंगाचा फेटा, जब्बा आणि बाराबंदी धोतर असा एकंदरीत जो आहे तो पोशाख शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या भक्तांचा एकंदरीत एकंदरीत दिसून येतोय. गड्डा यात्रेसाठी तब्बल महाराष्ट्र असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल अशा अनेक सीमावर्ती भागातून जे आहेत भाविक जे आहेत ते गड्डा यात्रेसाठी येत असतात. आणि एकंदरीत नयनरम्य जे दृश्य पाहता NDTV मराठीच्या मार्फत ते solapurातील गड्डा यात्रेतील दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.